नमस्कार, आज आपण पितृदोष म्हणजे काय याविषयी माहिती घेणार आहोत. पितृदोष म्हणजे नेमके काय? पितृदोष हा एखाद्या देवाचा कोप होण्याइतकाच कठीण असतो. जसे की जर देवाची अवकृपा आपल्यावरती झाली तर सर्वत्र दुष्काळ पडतो. त्याचप्रमाणे पितरांची अवकृपा जर आपल्यावरती झाली तर आपल्या घरामध्ये देखील तसेच परिणाम दिसून येतात. घरातील कुटुंबियांच्या मागे आजारपण येतं, घरात उगाचच भांडणे होत राहतात, घरात अन्न असून देखील ते खाऊ दिलं जात नाही, कुणाला मुलं होत नाहीत तर कुणाला मुलं झाली तर ती अपंग जन्माला येतात. कुठे कुठे मुलं आई वडिलांशी नीट वागत नाहीत, आई वडिलांचं ऐकत नाहीत, ते त्यांना अतोनात त्रास देतात. या सर्व गोष्टी टाळण्यासाठी वर्षातून एकदा तरी पितरांच्या नावाने अन्नदान केले पाहिजे. या काळात पूर्वजांचे स्मरण करून त्यांची पूजा केली जाते, त्यांच्यासाठी श्राद्ध केलं जातं. काशीचे ज्योतिष चक्रपाणी भट्ट यांच्या म्हणण्यानुसार पितृपक्षाच्या काळात सर्व पूर्वज पृथ्वीवरती राहतात आणि त्यांची मुलं त्यांच्यासाठी श्राद्ध, नैवेद्य किंवा पिंडदान इत्यादी करतील अशी त्यांची अपेक्षा असते. यापैकी काही केल्यानं ते तृप्त होतात आणि आशीर्वाद देऊन परत जातात. जे लोक आपल्या पूर्वजांना संतुष्ट करत नाहीत त्यांना शाप मिळतो असे मानले जाते, ज्यामुळे त्यांच्या जीवनात अनेक प्रकारच्या विविध समस्या निर्माण होतात. त्यामुळे श्राद्ध करणे खूप आवश्यक असते. जर श्राद्ध करायला जमणार नसेल तर नदीच्या पाण्यात भात सोडावा किंवा घरात जेवणापूर्वी अन्नाचा घास ठेवून नम्रपणे हात जोडून प्रार्थना करावी. तसेच मागील दोन पिढ्यांचेही स्मरण ठेवावे. पितृलोक ज्या लोकात राहतात त्याला पितरांचे जग असे म्हटले जाते. म्हणजेच पितृलोक ते नेहमी मुक्तीची वाट पाहत असतात. जे लोक आपल्या पितरांचं स्मरण करून अन्नदान करतात त्यांचे कल्याण होते. ते मुक्तीची वाट पाहतात तेव्हा ते आपल्या आसपास वावरत असतात. आई, आजी, पणजी यांच्यासाठी वृद्ध स्त्रीला अन्न आणि साडीचोळी दान करावी आणि गाईला घास द्यावा. काही पूर्वजांनी कोणाला तरी दुखावलेले असते, त्यांचे घर, मालमत्ता, पैसे हिसकावून घेतलेले असतात, स्त्रियांवरती अत्याचार केलेला असतो, एखाद्याची फसवणूक करून त्याला अन्नदशा केलेली असते, एखाद्या वृद्ध व्यक्तीला अन्न, पाणी आणि औषधा वाचून तडफडून मरण येणं अशा प्रकारचे त्रास दिलेले असतात.
ते सर्व पुढील काळात जन्म झालेल्या पिढीपर्यंत त्रास आणि दुःख या स्वरूपात येतात. घराण्यात एखादा पाण्यात बुडून मेला असेल, एखाद्याच्या पूर्वजांनी कोणाला तरी दुखावलेले असेल, त्यामुळे आत्महत्या केलेली असेल, एखाद्याची फाशी घेऊन झालेली हत्या किंवा अपघात झाला असेल, अशांच्या घरात एक पिढी सोडून पुढच्या पिढीला भयंकर कष्ट सोसावे लागतात. हे सर्व पितृदोष असतात. ते कर्म म्हणून आडवे येतात आणि प्रगतीला खीळ बसते. प्रामाणिक माणसाचे अंतरंग पितरांना दिसते, त्यामुळे त्यांच्याविषयी वाईट बोलू नये. एखाद्यावरती पितृ प्रसन्न असल्यास त्यांची भरभराट होऊ शकते. जन्मपत्रिकेतील पितृदोषांची लक्षणं कोणती कोणती आहेत? एक, शरीरामध्ये एखादा असाध्य रोग उद्भवणे, घरात कोणाला तरी आजाराचा त्रास होणे. दोन, विषारी सर्पाने चावा घेणे. तीन, मन शरीर अशांत असणे, नेहमी भीती वाटणे, काहीतरी वाईट होईल याचा भास होणे. चार, आदी किंवा समुद्र पाहून भीती वाटणे, रात्री वाईट स्वप्न पडणे, त्यामुळे सतत झोपेतून जाग येणे. सहा, पूजापाठात कुलधर्म कुलकार्यामध्ये अडथळा येणे. सात, कोणत्याही कामामध्ये मन न लागणे, सतत अस्वस्थता जाणवणे. आठ, विवाहित जीवनामध्ये सुखसमाधान न वाटणे. नऊ, घरामध्ये शुभकार्य न होणे किंवा लग्न कार्यामध्ये अडथळा निर्माण होणे. दहा, सतत वादविवाद होत राहणे, कुटुंबियांसोबत न पटणे. अकरा, कोर्ट कचेऱ्यांचा त्रास होणे. बारा, परिवारातील सुखशांती अचानक नाहीशी होणे आणि ती जागा क्लेशाने घेणे. तेरा, घरामध्ये धनधान्याची कमी होणे, कर्जाचा बोझा वाढत जाणे, कमावलेले पैसे पुरे न पडणे. या सर्व गोष्टी दर्शवतात की पितृ तुमच्यावरती असंतुष्ट आहेत. त्यांना शांत करण्यासाठी तुम्ही पुढील उपाय केले पाहिजे. पितृपक्षात सर्वप्रथम आपल्या पूर्वजांचे स्मरण करावे. जर तुम्ही पितृपक्षात तुमच्या पूर्वजांना तर्पण, पिंडदान वगैरे अर्पण केले तर तुम्हाला या पक्षात ब्रह्मचर्य नियमांचे पालन करावे लागेल. पितरांना पिंडदान करताना काळे तीळ, फुले, दूध, गवत पाण्यात मिसळून त्यांना अर्पण करावे. पितृपक्षात दररोज स्नानाच्या वेळी पूर्वजांना जल अर्पण करावे. त्यामुळे त्यांचा आत्मा तृप्त होऊन त्या आशीर्वाद देतात. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्षाच्या सर्व दिवशी पितरांसाठी अन्न ठेवावे. ते अन्न गाय, कावळा, कुत्रा इत्यादींना द्यावे. असे मानले जाते की त्यांच्याद्वारे हे अन्न पूर्वजांपर्यंत पोहोचते. पूर्वजांचे श्राद्ध सकाळी साडे अकरा ते अडीच या वेळेत करावे. दुपारी रोहिणी आणि कुतुप मुहूर्त हे श्राद्धासाठी उत्तम मानले जातात. पितृपक्षामध्ये पूर्वजांची देवता आर्यमालाला जल अर्पण करावे. त्यामुळे सर्व पूर्वजही आनंदी आणि समाधानी होतात.
असे मानले जाते. या पितृपक्षामध्ये लसूण, कांदा, मांस, मद्य इत्यादींचे सेवन करू नये, ते निषिद्ध आहे. या काळात घरातील वडीलधाऱ्यांचा आणि पूर्वजांचा अपमान करू नये. या काळात कोणतेही धार्मिक किंवा शुभ कार्य जसे की जावळ, लग्न, गृहप्रवेश, नामकरण इत्यादी करू नये. पितृपक्षाच्या काळात अशा गोष्टी करणं अशुभ असतं. अखंड पाच वर्ष घरात पूर्वजांची शांती होत नसल्यास नारायण नागबळी, त्रिपिंडे, तीन मिनिटांचे श्राद्धविधी आधी तीर्थ श्राद्ध केल्यास पितृदोषांचे शांती होऊन पितृगुणांचे शुभाशीर्वाद आणि पुण्य लाभते. त्यांना पितरांच्या संतोषानं आयुष्य, कीर्ती, बल, तेज, धन, पुत्र, संसार, सुख, आरोग्य, सन्मान इत्यादी गोष्टी प्राप्त होतात. अगदी भौतिक स्थूल राजाचे संचालक आणि कुलाचे नित्यरक्षक पितर हेच आहेत. त्यामुळे पितरांच्या तृप्तीने अधिक सुखाचा लाभ होतो. पितरांच्या आशीर्वादानं आध्यात्मिक प्रगती, अनिष्ट देवतांची कृपा प्राप्तीत अडथळे निर्माण होत नाहीत. म्हणून पितरांच्या तृप्तीस अग्रक्रम आहे. प्रथम पितरांना, नंतर कुलदेवी देवता, नंतर इष्टदेवतेची कृपा असा क्रम आहे. थोडक्यात महत्त्वाचे म्हणजे पारलौकिक.